Thank you.
Vinayak सेठ मक्की यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस विनायक सेठ मक्की यांच्याकडून आलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्हाला अच्छा, ठीक आहे ठीक आहे, दा- ओके.
आणि कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली. आजच्या या मैदानाचं खास आकर्षण असणारी नंबर एक ची कुस्ती. खाली बसा हो, खाली बसा, लाईन अडचण येते.
हा, दहा दहा मिनिटात संपेल, दहा मिनिट लागतील संपायला.
खऱ्या अर्थानं आज आपल्या मैदानाचं दहावं वर्ष आहे. सगळ्यांनी आजपर्यंत आपल्याला म्हणजे फक्त पौड ग्रामस्थच नाही तर तालुक्यातनं आपल्याला म्हणजे स्पर्धेसाठी मैदानासाठी सगळ्यांचं प्रेम आहे, सगळ्यांचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि त्यामुळे आपण घरात आज इथपर्यंत किंवा एवढ्या एवढ्या मोठ्या गोष्टी घेऊ शकलो. आणि तालुक्यात म्हणजे आपल्या म्हणजे मी एकटा काय करू शकत नाही, माझ्या असंख्य सहकारी आहेत, फक्त गावातले नसून तर बाहेरचे पण. तर त्यांचा मी सगळ्यांच्या मल्लिकार्जुन कुस्ती मैदानाच्या वतीने मी सगळ्यांचं आभार मानतो की त्यांनी मला आज त्यांनी आपल्याला खरं तर मदत केली सगळ्या गोष्टींची. आणि महत्वाचं म्हणजे एक चार ते पाच वर्ष झाले की मधुरा शेठ दाभाडे आपल्याला म्हणजे एक नंबरची कुस्ती म्हणजे की किती पण मोठी कुस्ती घ्या, मी तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करतो. त्यामुळे मी खरं तर एवढी मोठी जंप मारली आणि आज मला असं वाटतं की त्यांचा पण शब्द कुठेतरी मी पाळला वाटतोय आणि एवढं मोठं आपण मैदान त्या ठिकाणी घेतलं त्याचा मला कुठेतरी आज आनंद वाटतोय.
तो कब्जा घेतला सिकंदर शेखने. उमेश मथुराचा कब्जा सिकंदरने घेतलेला आहे. खालून निघण्याचा प्रयत्न करतोय उमेश मथुरा, पण सिकंदरने अरे बस ओ प, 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 बले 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 हम भी कुछ कम नहीं. उमेश मथुरा और सिकंदर शेख, बस वाह, करेक्ट आया.
खरं तर सगळे म्हणायचे की दिल्ली पंजाबचे पोरं आपण इकडे आणून कुस्ती गर्दी होणार नाही आणि सगळे म्हणायचे.
ए पक्क लाग शिक्या, ए पक्क लाग.
आणि एक ते दीड लाखात पण मला एक कुस्ती घेता आली असती मला जर घ्यायची असती तर, परंतु मी उमेश मथुराच का निवडला याचं पण जे कुस्तीचे जाणकार आहेत त्यांना माहिती आहे.
शाबास शाबास, बरोबर आहे बरोबर आहे.
लोक म्हणतात त्या दिवशी सांगला का म्हणले वाचते एवढे की त्या दिवशी त्याची कुस्ती सिकंदरची कुस्ती दोन ते तीन मिनिटं झाली, पण म्हणलं ठीक आहे दोन तीन मिनिटं झाली असेल, आपल्या मैदानात ज्यावेळेस कुस्ती असेल ना त्याची त्यावेळेस तुम्हाला कळेल की आपण कुस्ती जोडली काय आहे किंवा कसं केलं ते. खरं तर कुस्ती जोडायला म्हणजे स्पर्धा घेणं थोडं सोपं आहे, मैदान घेणं खरंच अवघड आहे. कारण रात्री एक वाजता दोन नंबरची कुस्ती तुटली, प्रकाश बनकरला आजारी असल्यामुळं तो काही खेळू शकला नाही. सदगीरला फोन केला, शरद भाऊ असतील ते पवार सहकारी, त्यांनी पण मदत केली, व्यवस्था केली असतील. तर आमचे एक मित्र आहे तालमीतले, लहानपणापासून म्हणजे बारीक असल्यापासून मला सांभाळला असताना एक संकट राहत होता तालमीत, उमेश गावडे. एवढं सगळं तुम्ही पाहताय ना हे
ए दिलं पण न ग शिक्या, दिलं पण न ग.
उमेश मथुराची आणि सिकंदरची कुस्ती का जोडली आपण, तर ते खरं तर जे आहेत ना कुस्तीचे जाणकार हे सांगू शकतात की ही कुस्ती का जोडली ती. एक नंबर काटा कुस्ती आहे आणि मी कुठलाही मध्यस्थी न टाकता पंच्याहत्तर कुस्त्या जोडल्या तर पंच्याहत्तरच्या कुस्त्या मी स्वतः कॉन्टॅक्ट केलं त्यांच्याशी आणि त्या कुस्त्या जोडलेले आहेत. मदत घेतली असेल सगळ्या बऱ्याच जणांची यामधनं की ह्याची कुस्ती असेल कशी होईल त्याची, पण कुस्त्या पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर कुस्त्या शंभर टक्के काटाच करणार आणि काटा करून दाखवणार हे मी एक माझा दिवसच होता.
पक्क लागायचं पक्क.
आणि सगळ्यांना माहिती आहे की इथं आमच्या मानवी असत असतील सतीश भाऊ असेल की आपण माझं एक ध्येय आहे की मी कुस्ती बारीक म्हणजे एक हजार जोडी वस्त्र घेतो तर वरती पाच लाखापर्यंत असू द्या, पण कुस्ती काटाच घेणार.
घाल पण ना, घाल पण.
आपण एवढं मोठे आता मंडळ व्यवस्था पाहिजे असेल कुणी म्हणत की दोन ते तीन लाख रुपये घेतले असेल, पण आमचा मित्र आहे बुवा उमेश गावडे, तर मी बोलत असतो दोन मिनिटं आतमध्ये येतो, तुमचा सन्मान घ्यायचा. मी मुद्दाम तुमचा सन्मान जरा पाठीमागे दाखवून ठेवलेला आहे, मला त्यांना दाखवायचं. मूर्ती छोटी पण कीर्तिमान. हे का म्हणून मी की दोन ते अडीच लाख रुपये मला खर्च येऊ शकतो, पण एकही रुपया माझ्याकडून घेतला गेले दहा वर्ष झाले, म्हणून हे कुस्ती मी केलं पाहिजे.
जरा टाळ्या करा, टाळ्या त्यांच्यासाठी.
उमेश गावडेंना विनंती आहे की त्यांनी दोन मिनिटं आतमध्ये येऊन आपला सन्मान घेऊन जायचा आहे. त्यांचा सन्मान आमचे मित्र, सहकारी मित्र युवराजाच्या केचे आणि आमचे मुळशी तालुक्याचे युवा नेतृत्व मोठराव दाभाडे हे करतील.
उठला उठला
आणि छातीचा बोजा
महेश गावडे आतमध्ये या आपण.
माग सारखं थोडं माग सारखं तसंच. ओढली आकडी.
अरे बाप रे बाप,
तिसरा झाला.
नंबर एक ची कुस्ती चालू आहे आणि ओ अरे बाप रे, हो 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 सिकंदर शेख आणि उमेश मथुरा याला म्हणायचं कुस्ती. आणि अशी असती कुस्ती. कुस्ती मल्लविद्या संस्थापक अध्यक्ष पैलवान गणेश भाऊ मानगुडे यांच्याकडून अमित भाऊचं आता फोन करून अमित भाऊचं खूप खूप अभिनंदन केलेलं आहे. गेले अकरा वर्ष झालं हे मैदान होतंय आणि हे मैदान अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये प्रत्येक वर्षी गणेश मानगुडे सरांच्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह दाखवलं जातं. आज ज्ञानेश्वर अस्वले सर आलेले, त्यांच्याही चॅनलवरती हे मैदान लाईव्ह चालू आहे. तगडी कुस्ती चालू आहे आणि घर बसल्या साडेतीन हजार प्रेक्षक लाईव्ह पाहताय ज्ञानेश्वर अस्वले सरांचं कुस्ती मल्लविद्या. शिंगवाले बसा खाली बसा, नाही तुम्हाला गावणार ती कुस्ती चालू आहे. नंबर एक ची कुस्ती, हिंदुस्थानातील सर्वश्रेष्ठ कुस्ती, उमेश मथुरा विरुद्ध सिकंदर शेख. तुफानी फाईट चालू आहे. हे पहा, विनोदाचा भाग वेगळा, वस्तुस्थिती दोन्ही पैलवांचं वजन अडीचशे किलोच्या पुढं आहे. आजूबाजूला बसलेले विनंती आहे, सावध बसा, चेष्टेचा भाग नाही. अनेक जण जायबंदी झालेले, आपलं वय झालेलं असतंय, कोणाला बीपी असते, कोणाला शुगर असतोय, हे सोपं नाही.
कडेला बसणारे सावध बसा. ए ट्रॉफी मागे ठेव, ट्रॉफी काही करू शकतो. हरिवानी कसे सावध बसले, त्याला लय अनुभव आहे. कुस्ती करा, आपला हातावर पोट आहे त्यांना माहिती आहे. कुस्ती आली की बाहेर लगेच निघते ती. तगडी कुस्ती चालू आहे. नंबर एक ची कुस्ती, या मैदानाचं खास आकर्षण असणारी कुस्ती, मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौड. महाशिवरात्री, महाशिवरात्रीचा दुसरा दिवस. गेले अकरा वर्षाची परंपरा, गेले अकरा वर्ष झालं या मैदानाचं संयोजन नियोजन याच ठिकाणी होत आहे. शबास. हेच प्रेक्षक प्रेक्षक गॅलरी गेले अकरा वर्ष झालं, गेले अकरा वर्ष झालं. बोलणारा एकच असतो, मीच आहे. गेले अकरा वर्ष झालं तगडी कुस्ती चालू आहे. आणि ओ प- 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 भले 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 भारत माता की जय! मैदानी जंगल फेकले का पैसे?
वडा तुम्ही चढी धरून.
शबास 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 शबास.
आता आत घ्या.
बाहेर बोलू नका, बाहेर बोलू नका. शांतता राखा, शांतता राखा. हा सोपं नाही. लय जण म्हणायला लागले थरथर वड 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 वड. पाण्याचा मासा झोप येतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला.
जावे त्याच्या वंशा.
तो गोळा आकडला जरा.
दरदर वडवड म्हणून काय होत नाही. ज्याला बिंबीच्या देठापासून बॅट लागलंय त्यालाच माहित कुस्ती काय आणि कुस्ती कशी असते.
उभं राहा, उभं राहायला उभं राहायला.
दम लागल्यावर माहित कुस्तीत काय होतं. महेश भाऊ, दम दोन अक्षराच वाक्य आहे दम, पण दम लागल्यानंतर उभा आडवं काही कळत नाही. कुस्ती करा. नंबर एक ची कुस्ती चालू आहे आणि सिकंदरने कब्जा घेतलेला आहे उमेश मथुराचा. उमेश मथुरा एक काय कच्च्या गुरुचा चेला नाही, फार मोठं नाव आहे उमेश मथुराचं. अशी कुस्ती चालू आहे.
चार हजारावर आकडा गेला केचे सर प्रेक्षकांचा.
वाह शबास. हजारो जण घर बसल्या मैदान पाहताय. सिकंदर हा मोहोळचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला. जरा शांतता विनंती. मोहोळचा पैलवान आहे, गरीब परिस्थिती, वडील पैलवान, पण संपूर्ण भारत देश गाजवला या पोराने आणि एक रंगी बसवले.
बस काही घडू शकतंय. आणि एक चाक लावण्याचा प्रयत्न, चकार घर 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 फिरायला लागलं. अबा, बा, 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 बा. भारत माता की जय! जय भवानी!
जय शिवाजी.
मैदानी जंगा! वाहेगुरु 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 वाहेगुरु. जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान. फेकले का पैसे? तिकीट लावलं नाही.
क्या माहौल चल रहा है सर जी.
एक एक हजार रुपये तिकीट लावून अशा कुस्त्या पाहायला मिळणार नाही. हो, आपको देखा तो याद आया आने वाला पल, आपको देखा तो याद आया आने वाला पल, ऐसा लगता है सब भूल गए गुजरा कल. आपल्याला बघितल्यानंतर आठवण येते येणाऱ्या काळाची, पण येणारा काळ हा आपला असणार आहे. बजरंग बलीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. जिथं कुस्ती मैदान, जिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. आणि टांगेवरती टांग लावण्याचा प्रयत्न चालू आहे. उमेश मथुरा टांग लावण्याचा प्रयत्न करत होता, पण ते जाणलेलं आहे पैलवान सिकंदर शेखने. महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळ एकत्र आले. कुस्ती महर्षी बाबासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, जीडी बापू लाड, यशवंतराव चव्हाण अशी मंडळ एकत्र आली आणि महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना एकोणीशे त्रेपन्न ला केली. एकोणीशे त्रेपन्न ते एकोणीशे साठ कुस्ती महोत्सव भरायचा. एकसष्ट ला महत्व प्राप्त झाले. आता एकसष्ट ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि एकसष्ट पासून मानाची चांदीची गदा देण्याची परंपरा, प्रथा चालू केली. या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दयारे झाले. औरंगाबादला अधिवेशन झालं होतं. मुंबईचा पैलवान बिरजू यादव आणि दिनकर दयारे सांगली अशी फायनलला कुस्ती आली होती. दिनकर दयारे पैलवान हे शाहूपुरी तालमीचे होते.
फायनलचा मुकाबला झाला आणि दिनकर दह्यारी पहिला भारत केसरी झाले. या महाराष्ट्राचा पहिला भारत केसरी होण्याचा बहुमान मिळवला. सांगली जिल्ह्याला पहिली गदा गेली. एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार चोवीस आतापर्यंत या महाराष्ट्राचे शेहेचाळीस पैलवान भारत केसरी झालेले आहेत. त्यापैकी सहा पैलवान डबल भारत केसरी, दोन टिबल भारत केसरी. महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी. अनेक केसरी, पीरसाहेब केसरी, मसुरा केसरी, पठाणसाहेब केसरी, नरबागेंद्र केसरी, अनेक केसरी, हिंद केसरी. पण महाराष्ट्र केसरी ची क्रेज आणि महाराष्ट्र केसरीची किंमत, त्याची तुलना कुठेही कोणीही करू शकत नाही. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं एक स्वप्न असतं, प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा. प्रत्येक वर्षी एकच पैलवान महाराष्ट्र केसरी होत असतोय, पण महाराष्ट्र केसरीच्या पुणे कुस्तीला भविष्य आहे. आणि ओ
फिर भी पकड़ा गयो.
उमेश मथुरा. शिट्या मारू नका, मगाशी सांगितलं शिट्या मारण्याचा तो फोड आहे, हा फोड नाही शिट्या मारण्याचा. कुस्ती करा, तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान. याचसाठी केला होता ठास, याचसाठी एक महिनाभर किती एकोणसत्तर आम्ही तो किती कुस्त्या सगळ्या होत्या? त्र्याहत्तर, हा पंच्याहत्तर कुस्त्या, पंच्याहत्तर कुस्त्या झाल्या. सगळ्या खट, सगळ्या खसे, सगळ्या काटा, पंच्याहत्तर कुस्त्या जोडल्या. विचारपूर्वक, फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचं मोल होणार. अरे बापरे. आणि उमेश मथुराने कब्जा घेतलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. उमेश मथुरा आक्रमक झालेला आहे. तुल्यबळ लढत चालू आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत. कुस्ती
निखिल शेठ,
ही कुस्ती देवाधिकानी जगवलेली जगवलेली कुस्ती आहे.
निखिल शेठ, निखिल सेठ कोण आहेत? कोण आहे?
रामायणात कुस्ती आहे, महाभारतात कुस्ती आहे. शबास, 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 शबास. आणि खालो मोठ्या हातात. हो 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 हो. काय सांगितलं होतं तुम्हाला? काय सांगितलं होतं?
सापडला का?
चला माग, चला माग. अरे हातपाय मोडत जात माझा जादू व्हावं लागेल. चला माग, मागे चला, माग चला ए, ए, ए,
हा
मागे सरकून बसा, मागे सरकून, पुढे येत नका.
है ना.
सरपंच, त्यांना ते सांगितलं सभापतीच्या आता याला येत शर्यतीला येत आता.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. त्यालाही पाणी द्या.
त्यांना सांगितलं आम्ही शर्यतीला येत म्हटलं सरपंच सभापतीच्या. इकडे बघा, इकडं इकडे बघा, इकडं आम्ही तुमच्याकडे लावला
बघितलं बघितलं.
आहे ना आता सभापतीच्या शर्यतीला आहेत ना आता.
साडे अकरा वाजले का?
कुस्ती पुन्हा समोरासमोर चालू झाली. उमेश मथुरा विरुद्ध सिकंदर शेख. उद्या चरोलीला खेड तालुक्यात फार मोठं कुस्ती मैदान आहे. सर्वांनी नोंद घ्या. चरोली मुक्कामी चरोली ग्रामस्थांनी जाहीर केलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक दिग्गज पैलवान या मैदानामध्ये लढणार आहे. कुस्ती करा पैलवान. माले केसरी कुस्ती स्पर्धा सात तारखेला आयोजित केलेले माले केसरी आहे. हो, काय फटका लावतो, काय मोठ्या तर्फेने सोडून घेतला. म्हणून तो चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतोय. माले केसरीचे संस्थापक अध्यक्ष पैलवान चैतन्यराव आदवडे जाहीर करतायत माले केसरी सात चार दोन हजार चोवीस. हा मुळशी तालुका आहे. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी या महाराष्ट्राच्या कुस्तीला दिशा प्राप्त करून दिली. कुस्तीचा उदय आणि कुस्तीचा विकास जर झाला असेल तर या मुळशी तालुक्यात होत. हा पुणे जिल्हा आहे. विद्येचं माहेरघर म्हणून पुणे ओळखलं जातं. बस. आणि आज कुस्तीचा सगळा कौल पुण्याकडे वळालेला आहे. आणि बाबा बाबा कब्जा घेतला सिकंदर शेखने. उमेश मथुराचा कब्जा घेतलेला आहे आणि आता पुढची कारवाई पाहिजे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. अकरा वाजून वीस मिनिटं झालेले. उमेश शेठ गावडे ज्यांच्या माध्यमातून हे मंडपचं काम फार मोठं झालेलं आहे. आणि मोळी मोळी बनण्याचा प्रयत्न करतोय सिकंदर शेख. हो, मोळी सोडलेली. दमा खासाची कुस्ती आहे. दोन्ही पैलवान मेहनती, दोन्ही पैलवान कष्टाळू आहे. सहजासहजी काही घडत नाही. अरे बापरे, बच गयो. आणि योग्य टायमिंगला टाळी वाजायला लागली. रंगलेलं मैदान, रंगलेलं करा. नंबर एकची कुस्ती चालू आहे.
दमलंय ते, दमलंय पूर्ण.
शांतता राखा.
मार, चालतो चालतो, मार.
अरे बाप रे बाप.
आता आता कळालं असेल प्रेक्षकांना की आपण कुस्ती का जोडली, कशी जोडली ती आणि ही काय घेतली आपण.
उठताय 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 उठताय, उठला उठला, बरोबर आहे.
काका, गेले अकरा वर्षी आपण एक नंबरला कुस्ती जी असते ना, गंगा तालमीची असती एक नंबरला कुस्ती. दरवर्षी आपण एक प्लेअर असतो, दहा ते पंधरा कुस्त्या नक्कीच असतात, पण एक कुस्ती आपली आहे ना एक नंबरची, तर एक नंबरचा पहिलवान असतो तो शंभर टक्के जवळजवळ गंगा
अरे राव बाबा.
सावधा
तालमीचा असतो.
हा.
नाण्या, तू एक तर आजारी आहे.
माऊली जामदार आपल्या इथं खेळून गेलाय. आपल्याला आसनका जी वसती आहे त्यांची आपण इथं कुस्ती घेत नाही, पण स्वतः ते इथे येऊन गेले. तर तालमीचे मल्ल पण इथं या ठिकाणी खेळले आणि माऊली जामदार खेळाय, विजय घोटाळा दोन वेळा खेळला असेल, जामदार खेळाय, दत्ता नरळे, नंतर विजय घोटाळा,
ए परा करतोय गंमत, जरा सावध राहा.
प्रकाश बनकर आणि आज सिकंदर शेख खेळतोय.
आणि काटा खालतीवरती व्हायला लागलेला आहे. कब्जा भाऊ
हो सर, पाय बघा, पाय उलट, पाय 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 हात.
पाय
माती टाका, माती टाका.
बोला. पैलवान राजाभाऊ माळुंगे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि हो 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 शाबास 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 शाबास. आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. कुस्तीला सुरुवात झालेली. उमेश मथुरा आणि सिकंदर अशी कुस्ती चालू झालेली. फक्त शांतता राखा. नंबर एक ची कुस्ती. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेली आहे. दोन्ही पैलवान दमाखासाचे आहे. दोन्ही पैलवान मेहनती आहे. हो, बच गयो, फिर भी पकडा गयो. सुंदर अशी छडी टांग लावली होती, पण उमेश मथुरा होता म्हणूनच वाचला. कच्च्या दिलाचे आताच माग जावा. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, खचाखच गच भरलेलं मैदान. डाव प्रतिडाव. हॅलो हॅलो हॅलो, डाव आणि प्रतिडाव.
म्युझिक ऑफ करा दोन मिनिट. या ठिकाणी गदा घेऊन यायचे. हे पहा, कुस्ती शौकीनांना विनंती आहे, सिकंदर शेख पासून थोडं बाजूला व्हायचं. या ठिकाणी मधुरशेठ दाभाडे आणि अमितदादा पिंगळे यांच्या वतीने या ठिकाणी चांदीची गदा. हे पहा, गर्दी कमी करा, विनंती आहे, गर्दी बाजूला घ्या. सर्वांना विनंती आहे, गर्दी कोणीच करू नका.
बाउन्सर्सना विनंती आहे या ठिकाणी यायचं.